राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आज आपलं गाई बैल घेऊन डोंगराला आलोय मस्तपैकी चारायला. आणि कसला खतरनाक व्ह्यू दिसायला बघा की, आहे का? जिकडं बघाल तिकडं पाणी पाणी पाणी. भरपूर पाऊस झाला आमच्या इकडं आणि सगळंच धबधब्याचं रूप आले. आणि हो का, सगळं सगळं पाणी कसं आले बा, हो काय का? एक असं डोंगराचे सगळे धबधबे चालू झाले आणि सगळं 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 पाणी असं सगळं धबधबे आणि वाहायले, आहे का? वा, सगळीकडून जिकडून बघाल तिकडून इतकं कंटिन्यू पाऊस आणि पाणी, दुसरं काय काय नाही. डोंगराने सगळं हिरवंगार मस्तपैकी झाले. तर आपली गाई बैल गेली तिकडे चराला, तर आपण जायचं आपल्या तिकडे वरी. तर म्हणलं एक छोटासा ब्लॉग बनवून टाका. तर सांगा कसा वाटला व्हिडिओमध्ये सांगा, आणि तुमच्याकडे पाऊस आहे का कमेंट बॉक्समध्ये. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोण नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. आपले मोठे बी ब्लॉग राहते ते मोठे बी ब्लॉग कंटिन्यू बघत जावा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर उद्या भेटू अशाच छोट्याशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना ओके, धन्यवाद मित्रांनो. तर सांगा ब्लॉग कसा वाटला.